नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे मी भाताच्या पट्टीचा आपल्याला बांध वडायचा आहे, कारण आता काही दिवसातच आता पेरणीला सुरुवात होणार आहे. त्यामुळं आपल्याला पाणी अडवण्यासाठी आपल्या ओप्यात आपल्याला बांध वडायचा आहे. त्यामुळे आज भाताच्या पट्टीला, आता भाताची पट्टी बघा आपली, तर पेरणीसाठी तयार आहे ही भाताची पट्टी. मग आपल्याला आता बांध वडायचा आहे, त्यासाठी आलो आहे मी. ही भाताची पट्टी दिसते बघा, 8 गुंठ आहे ही भाताची पट्टी आपली. आपल्याला हा बांध वडायचा आहे मधला, कारण बाजूला पण भाताची पट्टी आहेत. पण भाताला पाण्याची खूप गरज असते, त्यामुळं पाणी आपल्याला त्यानंतर काय कायम काय पाऊसच पडत नाही, ऊन पडते, मग वाळले तर अवघड होते. पाण्याची गरज असते भाताला, त्यामुळं भात पेरण्यासाठी आपण हा बांध ओढून घेणार आहे, कारण नंतर काय होणार नाही, ओली माती झाली तर ते काय वडायला पण येत नाही जास्त, त्यामुळं आत्ताच आपण हे वडून घ्यायचं आहे. तर आता बघूया, तुम्हाला दाखवतो बांध कसं वडतो बघा मी आता. तर आता झाला आहे बांध वडून, बघा कसा एकदम परफेक्टच वडला आहे आपण बांध. जोरदार सगळा निसर्ग बदलून गेला आता. एवढं मस्त वातावरण आहे इकडे गावाकडं, कसलं वातावरण झालं बघा मस्त, सगळीकडे हिरवळ पसरल्या हे वातावरण गावाकडेच बघायला मिळते. मित्रांनो, पहिली शेती कशी होती आणि आत्ताची शेतीत काय पैशाची तडजोड आहे, आता आपण यांच्याकडनं ऐकूया. हे तेगनाळचे सकाराम आहेत, आपण छोटीशी त्यांची एक मुलाखत घेतल्यासारखं घेऊया, बघूया तरी नेमकं काय. सकारामांना काय काम चालू आहे आता?
आता भात रोपाचं भात टाकायचं काम चालू आहे.
रोपाचं भात टाकायचं काम चालू आहे. शेती आता सगळी तयार आहे का तुमची?
ते रोप तयार झाल्यानंतर
शेती आता सगळी तयार आहे तुमची?
शेती सगळी तयार आहे.
हां.
रोप टाकायचे आहे.
हां.
आज टाकणार आणि टाकल्यानंतर रोप आल्यानंतर रोप लावायला चालू करणार.
हां. मग आता सगळं शेती माळबीळ तुम्ही करून घेतला सगळं?
करून घेतली.
आता सड वेचायला पण चालू आहेत.
शिरड वेचायला चालू आहे.
आता फक्त पावसाची वाट बघायला तुम्ही.
पहिलं 125 रुपये पगार होता, आता 250 रुपये पगार आहे.
125 रुपये दिवसाला?
दिवसाला 125 होता पहिलं, आता 250 रुपये पगार आहे.
हां. हां.
आणि 250 रुपये पगार असल्यामुळं शेती परवडना झाली आहे.
परवडणे, फक्त माणसांचाच पगार जास्त झाला.
माणसांचाच पगार चढ होऊन बसाले आज आणि शेतकऱ्याला काय परवडायला तयार नाही.
शेतकऱ्याला काय परवडना झालाय. मग पहिल्या शेतीत आणि
बैलांचं भाडं पहिलं 500 रुपये भाडगी होती, आता 1500 रुपये भाडगी झाली या दिवसाला.
हां, दिवसाला. आणि लोक आता ट्रॅक्टरचा पण वापर लई करायल्यात.
आणि आता लोक ट्रॅक्टरचा वापर केल्यामुळं शेतीत तेवढं पीक निघणं मुश्किल होऊन बसलेलं आहे,
हां. होय, शेतीत तेवढं आता काय उरना झालंय शेतकऱ्याला.
उरणा झालं आहे.
लागवडीचे दर पण वाढल्यात आता,
लागवडीचा दर वाढल्यामुळं निम्म्याला निम्मी जमीन आता पडलेली आहे आणि निम्मी जमीन गावातली म्हणजे ज्याचं जोडणी आहे किंवा सगळे व्यवस्थित माणसं आहेत त्यांनी जमीन करायला लागल्यात.
आणि लोक हां. आता लोक पण जनावरं पण बाळगायचे कमी गेल्यात, काय कारण असेल त्याचं?
बंद केल्याने. हां,
लोक जनावरं आता पहिल्यासारखे बाळगत नाहीत, नेमकं काय कारण असावं? प्रत्येकाकडे बैलजोडी असायची, आता बैल कमी झाले, खाद परवडत नाही.
त्याची खाद परवडना.
बरं. आणि
खाद न परवडल्यामुळं शेतीकडे माणूस कमी लक्ष दिलंय, कमी दिलंय आणि दुभत्या जनावराकडे चढ लक्ष दिलेलं आहे.
हां, लक्ष द्यायला, बरोबर. हां, मग शेती परवडते काय तुम्हाला?
ते म्हणून बैल बाळगायला लोक तयार नाहीत. त्याच्यामुळं भाडगी 1500 ते 2000 रुपये होऊन बसलेली आहे.
हां, आणि तुम्हाला आता मग शेती परवडते काय?
आता शेती परवडणं म्हणजे घरात दोन माणसं असली करणारी तर परवडते, नाही तर परवडत नाही.
हां, म्हणजे स्वतः सगळं बैलजोडी किंवा बाकीचं सगळं मेहनत.
हो होय, तर परवडती, नाही तर परवडत नाही शेती.
हां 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 हां,
कारण का त्या महागाईला परवडत नाही.
महागाईला सगळं महाग झालं आहे आता, बरोबर आहे.
हां, सगळं महाग झालं.
होय, आणि माणसं कामाला बोलवली तर पण आता पगार जास्त मागायल्यात,
250-300,
दिवसाला 250-300.
गडी माणूस 400 रुपये पगार मागायला आणि बायका 250 रुपये पगार मागायला.
हां हां, मग हां
आणि त्याच्यामुळं शेतीत किती महाल निघणार, लागवड, आऊतकाम, बी बिवाळा सगळा सगळा असल्यामुळं, भांगलन शिंगलन असल्यामुळं शेतीत महाल तेवढा निघायला तयार नाही
हां हां हां, निघायला तयार नाही, बरोबर आहे,
आणि त्याच्यामुळं शेती परवडना झाली.
बरोबर. मग आता तुम्ही याच्यात रोप करणार आहे काय?
ह्याच्यात रोप करणार आहे.
हां, बरोबर.
रोप केली तरच चार पोती दाणं होणार, नाही तर होणार नाही, कमी होणार.
पेरलं तर कमी होणार. रोपाला कसं काय एवढं होत आहे?
रोपाला भात येते,
कारण दाट पण असतंय.
दाट पण असते आणि रोपाला भात येते. भात मर नसते त्याला, मर नसल्यामुळं भात येते.
बरोबर
आणि पेरलेलं काय असतंय, जमिनीत भात ओढून असतंय.
बरोबर बरोबर. हा, होय, पाऊस पडला तरच येणार, नाही तर कुठलं येईल. होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
होय, हो,
आता सगळी शेतीची तयारी झाल्या,
शेतीची सगळी तयार झाली, पावसाची वाट बघायला हवं.
आता फक्त पावसाची वाट बघायला तुम्ही. हां हां हां. मग तुमचं आता बाकी काय ऊस बीस काय आहे की नाही?
ऊस हाय, ऊसात 300 रुपये पगारनं माणसं चालू आहेत.
हां हां
300 रुपये पगार.
हां,
माणूस एक पात कडला किंवा दीड पात कडला नेऊन लावतोय दिवसभर.
दिवसभरात त्याचा पगारच जास्त झाला आहे.
पगार त्या पातापेक्षा पगार चढ आहे.
होय, आता सकाळी 11ला शेतात येणार त्यानं.
हा, 11ला येणार, 11ला आलं तर 4ला 5ला माणूस शेतात थांबत नाही.
हां,
असं 5 वाजले की खुरपी टाकले.
मावशी, पहिली शेती कशी होती आणि आता शेती कशी आहे करायला?
आणि आताच लई फरक आहे.
पहिल्यात आताच्यात लई फरक आहे.
फरक आहे.
होय.
सगळं महाग पण झालंय.
महाग बी झाले की आता.
बरोबर आहे.
महागाई वाढली.
आता कोण येत नाहीत आता. भावाचं, लाडक्या भावाचं पैसे आल्यात, त्याच्यामुळं कोण यायला कबूल नाही आता.
होय, सगळ्या सरकारनं सोय केली हा.
सरकारने सगळं सोय केलंय.
लाडकी बहीण योजना काढली हा.
हा, योजना काढलंय.
हां.
मग शेत नको झाल्यात.
शेतं नको झाल्यात, राबायचं होईना झालंय लोकांनी.
राबा अहो, पैसे महिन्याला टाकाल्यात, महिन्याला नेऊन पैसे टाकाल्यात.
होय, बरोबर आहे की. होय, बरोबर आहे.
मग सांगा बघूया मग.
खाणारी जास्त झाल्यात, पिकवणारा कमी झाला.
हा, कमी झाले होय, ते मात्र आहे.
बरोबर आहे. होय.
आणि आता काय करायचं हाय, ते लोकांनी काय तर म्हणतील म्हणून गडबडीन कुठं तरी हायच घ्यावा बाबा पैसे, खरं येवा म्हणत्यात.
होय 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 होय.
हा, असणाऱ्यानंच करायचं शेती, नाही तर असं गरिबांना करायचं नाही.
पहिली शेती शेणखतावर पिकायची, आता लागवडमुळे सगळं शेतीचा विकास गेलाय सगळा.
ते आता नाहीच शेणखत म्हणून नाहीच.
होय, कारण आता जनावरं बाळगायची लोक कमी झाल्यात.
होय.
पहिली आणि आताच लई फरक आहे.
आणि त्यावेळेला ट्रॅक्टर 200 रुपयाला, 100 रुपयाला, आता
पहिल्याने होय होय, लय फरक आहे. होय. ट्रॅक्टर आता रोटर 1000 रुपये तास झाले.
1000 रुपये बी आणि जास्त माव ना गाव ना ते बी.
गावना ते बी झाले.
होय.
बरोबर आहे.
10 खेपा जायला पाहिजे.
आता बैलाला डिमांड कमी आले, कारण सगळं हे यंत्र आल्यामुळं सगळं बैल बैल बाळगायचं कमी केल्यात.
आणि बैलाला कसं खादी लागतंय, खादी लागल्याशिवाय बैल बी नाहीत.
होय होय होय. बैलासनी खादी पाहिजेत. परत पावसाळ्यात आणि चारा आणायचा ताप आहे लोकासनी.
हा, मग त्याला आणि ढकल गाडी पाहिजे. चिखलात कोण आणतंय? म्हातारा माणसं आता आणत्यात?
कोण आता म्हातारे पण जायत नाही शेताकडे.
कोण नाही जाईत.
होय
वाळलं असलं तरी कुठं तर जाते.
होय. आता सगळं पहिला बैलगाडीने लोक आणत होती, आता सगळ्यांकडे गाड्या झाल्यात.
आता गाड्या झाल्यात, गाडीवरनं. आणि टॅक्सवाला तरी कुठं आहेत आता? दोघं तिघं, दोघं तिघाच नाही, गाडीवरनच आणतात बायकाच नाही बी.
होय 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 होय.
असं आहे ते.
होय, चालत जायचं होईना झाले लोकांनी.
नाही,
पहिली लोक सगळं चालत करायचे.
नुसतं गाड्या पाहिजे त्या.
सकारामांना तुम्ही कसे पहिला चालत काय गाडी घेऊनच कुठं पण
चालतच.
तुम्ही
पाचापूर ते गोकाक, गोकाक ते मुडली की भाज्यात पूर्ण चालत केलाय.
चालत गेला. आणि तुम्ही बकरीचा व्यापारी होता तेव्हा संकेश्वरासने चालत आला ऐकलं मी.
बकरी आणल्यात. व्यापारी होतो मी. आणि संकेश्वर, पाचापूर संपूर्ण बाजार सगळं चालत चालतच पूर्ण बाजार.
चालतच केलाय. तेव्हा बकऱ्याची दर काय होती आणि आताची काय आहे?
त्या टायमाला चांगलं बकरं 500, 600, 700, 800.
हां, किती किती वर्षामागं असं, किती वर्षामागं?
आणि आत्ताचं ते बकरं ह्या 15 वर्षाच्या पार्टिंगला, 15 वर्षाच्या पार्टिंगला 800, 900, 1000 बकऱ्याचा दर होता.
मागं 15 वर्षा मागं.
चांगल्या बकऱ्याचा दर ते तेवढा होता.
हां.
आणि आत्ता त्या बकऱ्याचा दर 15,000, 20,000, 17,000, 18,000 आहे.
होय होय, दर सगळं वाढल्यात बकऱ्यांचं.
25 50 रुपयाला किलो मटण होतं.
हां.
600 रुपये.
650 रुपये किलो.
650 रुपये किलो मटण झाले आता. आणि लोकांनी बी मटण सारखं पाहिजे झाले आता.
बंदच नाही.
लोकांनी मटण सारखं पाहिजे झालंय.
चिकन झालंय.
होय होय होय.
200, 220 महागाव.
आमच्या मागावर 200 रुपये.
220.
ते दर लागल तसं लावतात घेवा ती.
होय होय, सगळी महागाई वाढल्या.
रुपये होता.
होय.
शेती परवडत नाही बघा.
हां, मग आता पुढच्या पिढीला तुम्ही काय संदेश द्याल की शेती?
पुढच्या पिढीला गवात कापून घालणे, म्हशी बाळगणे आणि दूध काढणे.
ते काय पुरवडत नाही.
परवडत नाही.
एक मुलगा घरात.
पुढच्या पिढी म्हणण्यापेक्षा आत्ताच्याच पिढीला दूध काढायला शेती पाडून. कारण का शेती भांगलायचं आणि आवताकनं परवाडा नाही.
बरोबर आहे.
माणसाकनं परवाडा नाही. आणि आत्ताची पिढी ती आता ह्याच पिढीला ही परिस्थिती आहे आणि पुढच्या पिढीला ते जमिनीत जायचंच नाही.
बरोबर बरोबर.
पुढची पिढी ती जमिनीत जायचंच नाही, तो प्रश्नच येणार नाही.
आणि आत्ताच्या पिढी तबेला बांधणार, बरोबर.
तबेला बांधणारच की. ते शेतं पाडणार, गवतं लावणार.
होय.
आणि कापून घालणार आणि दूध काढणार.
तेवढंच करणार.
काम करणार.
माणसं म्हातारी झाल्यावर दारू प्यायची आणि आता सातवी आठवीचं पोरगं दारू पितंय.
सातवी आठवीची, होय होय, सगळी व्यसनी झाल्यात पोरं. सातवी आठवीची पण आता दारू गुटखा सगळं करतात. मारते का बैल?
आता झालेलं आहे आता पुरं आमच्या बरोबर कसे आहेत.
होय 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 होय.
जास्त काही कमी नाही.
होय, बरोबर आहे.
अवघड आहे प्रश्न आहे चालू आता.
होय.
सगळं नाद आहे त्याची.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. आपण चार गोष्टी सांगितल्या आपल्याला आत्ताच्या या जीवनातल्या. आभारी आहे आपण.